नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एक वर्षापूर्वी तयार झालेल्या सुखवाडीच्या पुलावर आता जवळजवळ 1.5 फूट पाणी आलं आहे. त्यामुळं हा पूल आता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. भिलवडीमध्ये पाण्याची पातळी जवळजवळ 50 फूट झाली आहे. दिलासा म्हणजे कराडमध्ये कमी होत असलेली पाण्याची पातळी पाहता भिलवडीमध्ये आणखी थोड्या वेळामध्ये पाण्याची पातळी स्थिर होणार हे निश्चित आहे. भिलवडीच्या ST स्टँडजवळ आता पाणी आलेलं आहे. यापुढं पाणी स्थिर होईल असा अंदाज पाटबंधारे विभागानं व्यक्त केला आहे. प्रशासन आणि पाटबंधारे विभागाकडून प्रत्येक तासाची अपडेट दिली जात आहे. पलूसच्या तहसीलदार दीप्ती रेठे यांनी जनता न्यूजशी संवाद साधलाय. नागरिकांना त्यांनी दिलासा दिलाय.
कोयना धरणाच्या लाभक्षेत्रातील पावसाचं प्रमाण साधारण कमी आल्याकारणानं आता आपला जो 93,500चा विसर्ग होता तो आता 82,100वर आता आणलेला आहे.
ऐकूया.
त्यामुळं हळूहळू आता पाण्याची पातळी ती आहे ती स्थिरावत चाललेली दिसून येते. आज मध्यरात्री 2 वाजल्यापासून साधारण किती 47, सॉरी, 49वर 2-2 इंचामध्ये थोडासा फरक पडत चाललेला आहे. म्हणजे पातळी स्थिरावलेली दिसून येते.